मंडळी, मी आता अशा एका कार्यक्रमाच्या सेटवर आहे जिकडून कुठूनही छोटी कंपनी येतील आणि काही प्रश्न विचारतील, सगळ्यांना भीती आहे आणि सर्वात जास्त भीती एका व्यक्तीला आहे, ती म्हणजे या कार्यक्रमाची अँकर, म्हणजे ड्रामा ज्युनियर्सची अँकर shreya bugde. खूप स्वागत श्रेया, कशी आहे?
Thank you, thank you. मी एकदम मजेत आहे.
आणि खरं आहे ना, म्हणजे प्रश्न काय कधी येतील आपल्यासमोर काय सांगू शकत नाही.
हो, अगे आम्ही कायम ऑन the age असतो, त्याच्यामुळे मी पण असते. पण धमाल आहे यार, मला खूप मजा येते, मी तुला खरंच सांगते.
बरं, आता नेक्स्ट टाइम असं होणार आहे की तू छान असं फ्रॉकमध्ये आलीस की तूही त्यांच्यातलीच वाटणार आहेस. तुला असं कोण बोललंय का?
नाही, मला म्हणजे मला खूप जण अजूनही सांगतात, शाळेतले माझे जे मित्रमैत्रिणी आहेत ते अजूनही म्हणतात की तुला युनिफॉर्म घातला आणि परत पाठवलं तर तू एक 9वी 10वीतली खपशील म्हणून. <laughs>
रियालिटी शोज आणि श्रेया तुझं नातं खूप घट्ट आहे, कारण का तिथून श्रेया बुगडेची सुरुवात झाली होती आणि आत्ता अँकरिंग करतेस. तर कसं वाटतंय जेव्हा आपल्या प्लेसवर त्या छोट्या मुलांना बघतेस?
हो, मला खरंच असं वाटतं, मी तेच म्हटलं की मी जेव्हा पहिल्यांदा काम करायला सुरुवात केली नाटकांमध्ये तेव्हा मी 8 वर्षाची होते एक्झॅक्टली. आणि आत्ताचं ह्यांचं जे आहे ते बघून मला इतकं, अगं प्रो मॅक्स म्हणजे प्रो मॅक्स. तर मी म्हटलं हे काय चाललंय, 3-3.5 वर्षाची मुलं कशी भसभस भसभस मोनोलॉग बोलून डन, they are done, जाऊन बसून ते खेळायला खायला चॉकलेट वगैरे लागतात. It's so easy. म्हणजे ॲक्च्युली ते इझी नाही आहे, पण त्यांच्याकडे बघून ते तितकं ते लिलया पार पाडतात, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यातलं कळतच नाही हे कधी पाठ करतात, हे काय करतात, काही अंदाज येत नाही. तर मी ऑस्ट्रक आहे आणि मी खरं सांगते, दर आठवड्याला I look forward to come here, कारण का मी दिसते मला त्यांच्यात लिटरली तशी वावरताना, आणि नाटकाचे प्रयोग मी त्याच वयात केलेत. सो मला एक आपण म्हणतो ना किती वर्तुळ कंप्लीट व्हावं, तसं हे अख्खं अखंड वर्तुळ कंप्लीट झालंय.
पण धाकधूक असते ना की आजूबाजूला लहान मुलं आहेत, त्यांच्यापेक्षा आपल्याला भीती जास्त आहे की आपल्याला काय विचारतील आणि आपल्याकडे प्रश्नाचे उत्तर नसेल तर काय?
अगं ते पूर्ण ॲक्ट कट झाला ना की मी व्हॅनिटीत जातच नाही, मी तिथेच बसलेली असते. मग ते हे कानातले तुझे आहेत नाही, मग ही नखं तू कधी केलीस, मग हे केस तुझे खोटे आहेत की खरे आहेत, अगं पूर्ण ते माझ्या शरीरावर असतात पूर्ण, एक इकडून एक तिकडून. मग ते म्हणतात श्रेयाताई तू हवा येऊ द्या करत होतीस तेव्हा तुला ते जास्त आवडायचं की हे, मग त्याच्यातलं तुला कोण आवडायचं, हे पूर्ण वेळ हे रोज चालू असतं आणि रोज चालू असतं.
म्हणजे आमचं काम तेच करतायत का मुलाखत घेण्याचं?
मग तुला कुठलं चॉकलेट आवडतं, मग तुला नॉनव्हेज आवडतं का, मग तू कुठे राहतेस, मग तुझं लग्नच झालंय का, वगैरे सगळं चालू. हे पूर्ण वेळ माझा एक इंटरव्ह्यू चालू असतो तिकडे.
मला असं वाटतं तुझ्याबद्दल इन्फॉर्मेशन हवी असेल ना, तुझ्याऐवजी त्यांनाच फोन करावा लागेल.
आता तुम्ही त्यांना विचारा, आता तुम्ही त्यांना विचारा. <laughs>
यांच्याकडे बघून पहिला स्टेज परफॉर्मन्स आठवला का?
हो, ॲब्सोल्युटली. मी तेच तुला म्हटलं की मी व्यावसायिक नाटकांमध्येच काम करायला सुरुवात केली, त्याच्यामुळे माझा पहिला स्टेज परफॉर्मन्स हा चमत्कार झालाच पाहिजे नावाचं रत्नाकर मतकरींचं बालनाट्य होतं. आणि तेव्हा 2 अंकी 3 अंकी अशी बालनाट्य असायची की मध्ये इंटरवल असायचा. मीना नाईक यांनी ते डिरेक्ट केलं होतं आणि मला तेच सगळं आठवतं इथे असून की ती जी एक्साइटमेंट होती, ते कपडे घालायचे आणि तरी मेकअप वगैरे आम्हाला एवढा नव्हता तेव्हा नाटकांमध्ये, पण पाठांतर आणि ते सगळं मला जस्ट मी इंग्लिश मीडियममध्ये असल्यामुळे जस्ट असं बाराखडी सुरू झाली होती मराठीची, मराठी कंपल्सरी असल्यामुळे. सो ते सगळं आठवतं आत्ता. आणि ह्यांना बघून तर असं वाटतं की तेव्हा सोशल मीडिया आणि हे सगळं असतं, तर मग मी काहीतरी वेगळीच असते बहुतेक आता.
तुझा लाडका मित्र संख्यासुद्धा आहे, त्याचंही प्रमोशन झालंय. रिअल लाईफमध्ये दोन मुलं आहेत त्याला आता, त्यांच्याशी काय एक बॉन्डिंग आहे?
आता संकर्षण आणि तेच ना, पुन्हा तेच की रियालिटी शोमध्ये आम्ही पहिल्यांदा भेटलो फुबाई फूमध्ये आणि तिथे आम्ही जोडी होतो. तर तेव्हा संकर्षणची सगळी एनर्जी, एक्साइटमेंट, नर्वसनेस, तर ते सगळं आता उलट्या बाजूला गेले, कारण का तो जजेसच्या चेअरमध्ये आणि मी अँकरिंग करते. सो
काय अपील करशील? आज वेळ कमी आहे आपल्याकडे.
I know, I know. पण तुझ्याशी बोलून मला नेहमी आनंद होतो. पण ह्याच निमित्ताने मला राजश्रीच्या सगळ्या खूप मिलियन फॉलोअर्सना सांगायचं आहे की आमचा नवीन शो आहे, आमची सगळी मुलं खूप अमेझिंग आहेत आणि अजून अजून जसे एपिसोड रंगणार आहेत तशी तुम्हाला आणखीन मजा येणार आहे. शनिवार रविवारी रात्री 9 वाजता drama juniors Zee मराठीवर.
Thank you Shreya, all the best. Thank you.